नमस्कार सातार स्टार न्यूज चॅनलमध्ये कोरेगाव ग्रामविकास सोसायटीच्या चेअरमनपदी अनिल बर्गे व्हाईस चेअरमनपदी सौ सुमन बर्गे यांची निवड कोरेगाव शहर आणि परिसरातील शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असलेल्या कोरेगाव ग्रामविविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे चेअरमनपदी अनिल चंद्रकांत बर्गे यांची तर व्हाईस चेअरमनपदी सुमन धर्मराज बर्गे यांची शुक्रवारी दुपारी एक वाजता बिनविरोध निवड करण्यात आली सोसायटीचे मार्गदर्शक तथा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य किरण बर्गे सातार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री कोरेगाव तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे संचालक उदयसिंह बर्गे किशोर नानासाहेब बर्गे कोरेगाव तालुका खादी ग्रामोद्योग संस्थेचे चेअरमन धनंजय बर्गे व्हाईस चेअरमन प्रकाश बर्गे केदारेश्वर पतसंस्थाचे संचालक चंद्रकांत बर्गे बाजार समिती कोरेगावचे संचालक संजय बर्गे लोकनियुक्त सरपंच गोळेवाडी नरसिंह गोळे व ग्रामपंचायत सदस्य गोळेवाडी सदानंद रोमन मान्य नगराध्यक्ष संतोष कोकरे मान्य चेअरमन रामचंद्र बर्गे मान्य चेअरमन हिंदूराव कळसे कौशल्या बर्गे सीताबाई बर्गे मनसे अध्यक्ष सागर बर्गे अजय भास्कर बर्गे व सोसायटीचे संचालक शरद बर्गे नारायण बर्गे विठ्ठल काटे शिवलिंग बर्गे सयाजी बर्गे संजय बर्गे तानाजी नाळे सचिन कोकरे हिंदुराव नांदे मालन महाडिक रामचंद्र भोताजी व सचिव अतुल धुमाळ शुभम बर्गे यांच्या प्रमुख उपस्थितीत संचालक मंडळांची सभा सोसायटीत कार्यालयात झाली त्यामध्ये रिक्त झालेले चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड करण्यात आली चेअरमन पदासाठी अनिल चंद्रकांत बर्गे यांचे नाव रवींद्र विठ्ठल रामचंद्र काटे यांनी सुचवले तर त्यास शरद विठ्ठल बर्गे यांनी अनुमोदन दिले व्हाईस चेअरमन पदासाठी सुमन धर्मराज बर्गे यांचे नाव सयाजी शिवाजी बर्गे यांनी सुचवले तर त्यास सचिन हनुमंत कोकरे यांनी अनुमोदन दिले दोन्ही नावांना एकमताने संचालक मंडळाने मान्यता दिली त्यामुळे बिनविरोध निवड करण्यात आली निवडीनंतर किरण बर्गे आणि सुनील खत्री यांनी त्यांचा विशेष सत्कार करून शुभेच्छा दिल्या सोसायटीच्या माध्यमातून शेतकरी हिताचे काम सुरू असल्याबद्दल त्यांनी संचालक मंडळाचे आणि पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आमदार महेश शिंदे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत तुर्फ राजभाऊ बर्गे यांसह मान्यवरांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले � required- ឡខឥហឥឪឦឋវភជ៳កទ៦អ០អ Оត០ កហឌ� mis <laughs> ចអ៞៍បច� Mansion បេ campus <laughs> រផ ᠕៞ក៬ អ៞?ចបចយម ओके okay. okay. ना नाकडे बघ. याचं नाव ओके ओके माघन

सोसायटीच्या आज चेअरमनची निवड झालेली वाईस चेअरमनच्या निवडी झाल्या या संस्था गेल्या तीन चार वर्षापासून एक विचारानं एक मुखी आणि सर्वांना सामावून घेऊन दरवर्षी चेअरमन वाईस चेअरमन बदलतात सर्वांचं समाधान करण्याच्या दृष्टीनं सर्वांना काम करायची संधी उपलब्ध करून द्यायचं काम आमदार महेश दादा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली किरण राणा यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था दोन्ही संस्था काम करतात जे काही निर्णय होतील एक विचारानं एक संघपणे घेतले जातात या संस्थेचं जा आर्थिक व्यवहारसुद्धाच चांगले आहेत इथले सचिव असतील संचालक बोर्ड सक्षम आहे संचालक बोर्डसुद्धा तळागाळापर्यंत जाऊन काम करतं आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचं काम करत असते जिल्हा मध्यवर्ती बँकेत मी डायरेक्टर म्हणून काम करत असताना या मला सार्थ अभिमान आहे की ग्राम आणि भागची गेल्या मला तीन वर्ष झाले बँकेत निवडून नूर। येऊन तीन वर्षात एकही तक्रार बारीकशी आलेली नाही आणि इथल्या लोकांची संचालकापासून शेतकऱ्यांची मानसिकता फार चांगली कोरेगावची जी काय करायचं आहे ते आपलं नीटनिटकं करायचं आणि आपल्या इच्छेचा असल त्याच्या पलीकडं वेगळा विचार करायचा नाही ह्या मानसिकतेतनं इथली लोकं काही ठिकाणी जरा त्रास होतो तर मी चंद्रकांतशी बोलताना तेच झालं काही लोक कर्जमाफी होणार म्हणून कर्ज भरत नाहीत तर ते सात चुकीचे कर्जमाफी होणार नाही शासनाला इतर योजनांना जे नवीन नवीन योजना शासनानं तयार केल्या आहेत निवडणुकीच्या काळात त्या योजनेसाठीच पैसे पाहिजे पुरेसा उपलब्ध होत नाही तर कर्जमाफीचं सध्या शासन काही निर्णय घेईल असं वाटत नाही तरी बँकेचे ज्यांचे ज्यांचे व्यवहार शेतकऱ्यांचे असतील त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की कर्जमाफी होईल या न बसता आपली संस्था ज्या संस्थेनं आपल्याला ग्राम असेल भाग असेल आणि त्यांना पैसे जिल्हा मध्यवर्ती बँकेने दिलेले आहेत ह्या संस्था अडचणीत येऊ नये त्या दृष्टीनं प्रत्येका माणसाचं कर्तव्य आहे नैतिक कर्तव्य आहे ते आपल्या संस्था भक्कम ठेवल्या पाहिजे आपल्या संस्था भक्कम राहिले तर शेतकरी भक्कम राहील आणि यापुढं जे जे काही सहकार्य शेतकऱ्यांना आणि आमच्या कोरेगावकरांना लागतील बँके जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून ते शंभर टक्के सहकार्य करण्याची भूमिका माझी राहील किरणांना चांगल्या पद्धतीनं या दोन्ही संस्थेच्या संचालकाबरोबर काम करत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांना विश्वासात घेऊन चांगलं काम करतात त्यामुळं दोन्ही संस्थेचा लोड माझ्यावर येत नाही नानक जास्त लोड घेत असल्यामुळं त्यामुळं मला तालुक्यात इतर ठिकाणी चांगलं काम करता येतं त्या दृष्टीनं आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो की आपण सर्वजण इतक्या चांगल्या वातावरणात मला कामकाज करायची संधी निर्माण करून देत आहे कोरेगावात मला लक्षही घालून देत नाही इतकं चांगलं स्वतः तुम्ही काम, काम करताय याबद्दल मी कोरेगाव ग्राम भागच्या सर्व संचालकांचं पदाधिकाऱ्यांचं आणि कोरेगावातल्या सर्व शेतकरी सभासदांचं मनापासून आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराज